नमस्कार, Zoom your knowledge online या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. बदामामध्ये व्हिटॅमिन ई, मॅग्नेशियम, प्रथिने आणि फायबर भरपूर प्रमाणात असते आणि ह्या सर्व गोष्टींमुळे बदाम खूप आरोग्यदायी ठरते. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये बदाम खाण्याचे आरोग्यासाठी होणारे फायदे कोणते आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. नंबर 1, बदामामध्ये निरोगी चरबी म्हणजेच हेल्दी कोलेस्ट्रॉल असते, जे खराब कोलेस्ट्रॉल म्हणजेच LDL कमी करण्यास आणि चांगले कोलेस्ट्रॉल म्हणजेच HDL वाढवण्यास मदत करते, ज्यामुळे हृदयविकारांचा धोका कमी होण्यास मदत होते. नंबर 2, बदामामध्ये फायबर आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते, जे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. नंबर 3, बदामामध्ये प्रथिने आणि फायबर जास्त असल्याने ते तुम्हाला जास्त वेळ पोट भरलेले असल्याची भावना करून देते, ज्यामुळे तुम्ही जास्त खाणे टाळू शकता आणि वजन कमी करण्यास मदत होते. नंबर 4, बदामामध्ये व्हिटॅमिन ई आणि इतर अँटीऑक्सिडंट्स असतात, जे मेंदूसाठी फायदेशीर असतात आणि त्यामुळे स्मरणशक्ती वाढण्यास मदत होऊ शकते. नंबर 5, बदामामध्ये फायबर असल्यामुळे पचनक्रिया सुधारण्यास आणि बद्धकोष्ठता टाळण्यास मदत होऊ शकते. नंबर 6, बदामामध्ये व्हिटॅमिन ई असल्यामुळे त्वचेला पोषण मिळते आणि त्वचा निरोगी राहण्यास मदत होते. नंबर 7, बदामामध्ये असलेले कॅल्शियम आणि फॉस्फरस यांच्यामुळे हाडे आणि दात मजबूत होण्यास मदत होते. नंबर 8, बदामामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत करते. तर हे होते बदाम खाण्याचे शरीरासाठी होणारे आरोग्यदायी फायदे. पण हे बदाम खावे कसे? बदाम नेहमी पाण्यात भिजवून खाणे जास्त फायदेशीर ठरते. भिजवल्यामुळे बदामाची साल काढणे सोपे जाते, त्यामुळे त्यातील पोषक तत्वे शरीराला लवकर शोषून घेता येतात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. व्हिडिओ थोडा देखील इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.